1. चला, कोण मांडताय प्रश्न क्रमांक 1?
अध्यक्ष
मांडताय प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7192.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्रासाठी, देशासाठी आहे. याच्यामध्ये दरवर्षी ग्रामीण भागामध्ये वीज कोसळून अनेक लोकांचा मृत्यू होतो. शेतामध्ये काम करत असताना हजारो लाखो मजूर शेतकरी हे काम करतात आणि अचानक वीज कोसळून याच्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मृत्यू होतात. तर अशी कुठली यंत्रणा बसवता येणार नाही की ज्यामुळे 45 मिनटं आधी असं दिलेलं आहे की ही माहिती मिळेल, ज्यामुळे लोकांचे, शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे जीव वाचू शकतात, अशा पद्धतीची एखादी यंत्रणा बसवणे अत्यंत आवश्यक असून दरवर्षी याचे मृत्यू आपण रोखू शकतो. माझे स्पेसिफिक प्रश्न हा आहे की या बाबतीमध्ये आपण सध्या जगामध्ये ज्या प्रगत देशामध्ये ही यंत्रणा बसवलेली आहे, अशा पद्धतीची यंत्रणा ज्यामुळे वीज कोसळणार हे लक्षात येईल, 45 मिनटं आधी ही आपण बसवून आपल्या या महाराष्ट्रातली शेतकऱ्यांना याच्यामधून सूचना देऊ शकू, ही यंत्रणा आपण बसवणार का आणि याबद्दल आपण खुलासा करावा.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे संबंधित आमदार ज्यांनी हा प्रश्न सदस्य ज्यांनी उपस्थित केला ते सभागृहात नाही आहेत, पण तरी हरकत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सन्मान्य सदस्यांनी या संदर्भामध्ये माहिती मागितलेली आहे. आणि वीज पडून या जवळपास 4 महिन्याच्या याच्यामध्ये मे असेल, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये विशेषतः ज्यावेळेला पाऊस सुरू होतो आणि त्यावेळेला मग वादळ, विजांचा कडकडाट आपण नेहमी बघत असतो. आणि त्यात विशेष करून शेतकरी जे शेतामध्ये शेतमजूर असतात, शेतकरी असतात, ते काम करत असतात, विजेचा कडकडाट असताना मग वीज पडते आणि त्यामध्ये मृत्युमुखी होणारी संख्या ही दिवसेंदिवस वाढते, ही वस्तुस्थिती आहे. गेल्या 22मध्ये सन 2022मध्ये राज्यात 236 व्यक्ती यांचा मृत्यू वीज पडून असेल किंवा महापूर, पण वीज पडून याच्यामध्ये जास्त संख्या त्या ठिकाणी आहे. 2023मध्ये 181 व्यक्तींचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडे याची माहिती त्या ठिकाणी येते, त्याप्रमाणे 181 व्यक्तींचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. पण आपण जो प्रश्न विचारला की बाबा याची पूर्वसूचना किंवा हे आपल्याला कळायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये पुढचा अपघात टाळण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर या संदर्भामध्ये भारतीय उष्णदेशीय मौसम विज्ञान IITM या राष्ट्रीय शिखर संस्थेने विकसित केलेले दामिनी आणि सचेत असे दोन ॲप आहेत की ते 40 किलोमीटरच्या परिसरामध्ये आपल्याला सूचित करतात की या ठिकाणी वीज पडण्याची शक्यता आहे किंवा संभाव्य धोका या ठिकाणी या संदर्भामध्ये होणार आहे, अशी सूचना आपल्याला त्या माध्यमातून मिळत असते. आणि म्हणून हे दोन ॲप आहेत, त्यातून ही सूचना मिळते. पण हे सगळे.